नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, मी navnath_shinde स्वागत करतो आपल्या MH corner या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर बांधकाम कामगार मित्रांसाठीची बातमी नव्हे तर इतर जे कामगार असतील त्यांच्यासाठी पण ही बातमी आहे. कारण जे इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या वेबसाईटवर नोंदणीकृत तुम्ही झाला असाल, बांधकाम कामगार असो किंवा नसो तरी सुद्धा नोंदणीकृत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमच्यावर जर कारवाई होणे तुम्हाला टाळायचं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा लागणार आहे. आपल्या चॅनलवर नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑलवर सिलेक्ट करायला विसरायचं नाही. तर चला व्हिडिओ सुरू करूया आणि सविस्तर माहिती बघूया. तर मित्रांनो, आता तुम्हाला यामध्ये लक्षात काय घ्यायचंय की जे बांधकाम कामगार वेबसाईट पोर्टल आहे त्यावर तुम्ही जर नोंद केली असेल, तुम्ही स्वतः केली असेल किंवा एजंटद्वारे नोंद केलेली असेल, आता तुम्ही बांधकाम कामगार असो किंवा नसो त्यामध्ये काही फरक नाही, परंतु तुम्ही ज्यामध्ये नोंद केलेली आहे त्यामध्ये तुमचं जे प्रमाणपत्र असतील हे ते जर डुप्लिकेट त्यामध्ये आढळली तर तुम्हाला तुमच्यावर कारवाई होऊ शकते. परंतु मित्रांनो जे आहे पथक जे आहे पथक आता तपासणी करत आहे. तपासणी पथक जे आहे नेमकी कायची तपासणी करते तर आता हे लक्षात घ्यायचं तुम्हाला. तर तुमच्यावर तक्रार होण्या अगोदर किंवा तुमच्यावर कारवाई होण्या अगोदर हा व्हिडिओ बघितला तर तुमच्यावर कारवाई होणार नाही आणि तक्रार होणार नाही. आता तुमची जी नोंदणीकृत झालेली आहे तर आता त्या नोंदणीला तर काय बघणार नाही, तुमची डिॲक्टिव्हेट करणार नाही. जरी ऍक्टिव्ह असली नोंदणी त्यावर काही फरक बसणार नाही. परंतु जे पथक आहे आता काय तपासणी करते की जे नवीन अर्ज झालेले आहेत तर ते अर्ज खरे खरे आहेत का, खरे बांधकाम कामगार आहेत का, जे डॉक्युमेंट जोडले ते व्हॅलिड आहेत का हे तपासत आहे. एक झालं ते तशा प्रकारे नवीन नोंदणी तपासणी चालू आहे त्यांच्यामार्फत. ज्या जुन्या नोंदणी झालेल्या आहेत ऍक्टिव्ह आहेत त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. आता ज्या नवीन तपासणी जे आहे चेक करत आहेत. आता दुसरं जे काय चेक करतायत की शिष्यवृत्ती. आता शिष्यवृत्ती 10वीच्या खाली जर असेल, तुमची शिष्यवृत्ती तुम्ही भरली असेल 10वीच्या खाली असेल तर त्याला पण तपासणी होत नाहीये, ते मंजुरी होणार आहे. जे 10वीच्या खालती शिष्यवृत्ती आहेत 5,000 असो किंवा 2,500ची. आता 10वीच्या वरती जे 10,000, 20,000, 15,000 ज्या अशा शिष्यवृत्ती आहेत त्या शिष्यवृत्त्या चेक केल्या जात आहेत की ते खरेच बांधकाम कामगार आहेत का, त्यांची मुलं खरंच शिकायला आहेत का, राशन कार्डवरही दोनच अपत्य आहेत का, असे चेक करत आहेत. त्यावर जर काय आढळून आलं तर त्यांच्यावर कारवाई होत आहे. त्याकरता मित्रांनो तुम्ही जर बांधकाम कामगार नसाल आणि नोंदणीकृत असाल आणि तुम्ही शिष्यवृत्तीसाठी 10,000च्या वरती जे आहे नोंदणीकृतसाठी तुम्ही क्लेम केला असेल तर ते क्लेम जी तारीख तुम्हाला देण्यात आलेली आहे व्हिजिट करण्याची त्या तारखेला तुम्हाला ऑफिसवर जायचं नाहीये. त्यापासून तुम्ही ती कारवाईपासून वाचू शकता मित्रांनो. जर तुमची तारीख देण्यात आलेली आहे तर त्या तारखेला तुम्ही जाऊ नका, नंतर कधीतरी क्लेम अप्लाय करा, परंतु आता सध्या क्लेम अप्लाय करू नका. अशा प्रकारे जे आहे जी तारीख देण्यात आली त्या तारखेला जाऊ नका.
अशा प्रकारे तुम्हाला ही महत्त्वाची सूचना आहे. आता तिसरी सूचना काय आहे की लग्नाचा क्लेम टाकतात, भरपूर जण लग्नाचा क्लेम टाकतात, 51,000 किंमत आहे, 51,000 अनुदान आहे असं म्हणून क्लेम टाकतात. परंतु मित्रांनो तुम्हाला लक्षात घ्यायचंय, तुमची जर नोंदणीकृत डुप्लिकेट असेल म्हणजे नोंदणीकृत असाल परंतु तुमचं जे डॉक्युमेंट तुम्ही काम करत नसाल तर 51,000चा नोंदणीकृत जे तुम्ही क्लेम टाकलेला आहे लग्नासाठी तो लग्नाचा क्लेम तुमचा खरा जरी असेल किंवा डुप्लिकेट जरी असेल परंतु तुमची नोंदणी ही डुप्लिकेट असेल तर तुम्हाला तो लग्नाचा क्लेम खरा जरी असला तरी तुम्हाला जे आहे तुमच्यावर कारवाई होऊ शकते. त्याकरता लग्नाचा क्लेम असेल, तारीख तुम्हाला भेटली असेल तर त्या तारखेला जाऊ नका मित्रांनो, हे तुम्हाला मी परत एकदा सांगतोय. 51,000 मुळे तुमच्यावर कारवाई होऊ शकते. नंतर तुम्ही कधीतरी क्लेम टाकून द्या, जेव्हा व्यवस्थित जे खरे खुरे बांधकाम कामगार आहेत का ते चेक झाल्यानंतर. आता मित्रांनो महत्वाची अजून एक सूचना की तुम्ही जे क्लेम करता, आता काय काय लोक पैशासाठी कशासाठी काही पण क्लेम टाकून देत आहेत, एजंट जसं सांगतात तसं करतात, परंतु जे आहे तशा प्रकारे करू नका. जरी तुमची आता केलेली असेल तर ती त्या क्लेमसाठी तुम्ही जाऊ नका किंवा जे आहे प्रोत्साहन घेऊ नका, ते डिलीट करायला सांगा. आता महत्वाचं म्हणजे काय आहे की एका जिल्ह्यामध्ये, आता जालना जिल्ह्यामध्ये सापडलेलं आहे, जे बांधकाम कामगार ऍक्टिव्ह आहेत आणि ते सध्या आहेत उपलब्ध, तरी सुद्धा त्यांच्या नावावर मृत्यूचा किंवा जे आहे गंभीर आजाराविषयी असा क्लेम टाकून 1 लाख 1.5 लाख रुपये असे किंवा 2 लाख रुपये, मृत्यूसाठी 2 लाख आहे तर 2 लाख रुपये त्यांच्या नावावर उचललेले आहेत, डुप्लिकेट मृत्यू प्रमाणपत्र जोडलेलं आहे. अशा प्रकारे करून 2 लाख जे उचललेले आहेत. आता त्यांचे उचलल्यानंतर जे आहे बांधकाम कामगारांनी काय केलं, मृत्यू म्हणून तर ते 2 लाख उचलले, परंतु परत एकदा शिष्यवृत्तीसाठी फॉर्म अप्लाय केला, म्हणजेच ते बांधकाम कामगार उपलब्ध आहेत. अशा प्रकारे त्यांच्या जे आहे निदर्शनास ही बाब आली तर त्यांच्यावर, त्या बांधकाम कामगारावर कारवाई झाली. अशा प्रकारे तुम्ही करू नका मित्रांनो, 1 लाख 1.5 लाख 2 लाख साठी असा प्रॉब्लेम करू नका. तुम्ही जर तुमच्यासोबत जर खरी घटना घडली तरच तुम्ही हे काम करू शकता, अन्यथा चुकीच्या पद्धतीने पैशासाठी क्लेम टाकू नका. एजंटच्या माध्यमातून हे क्लेम टाकलेले जात आहे, त्याकरता तुम्ही सावधान राहा. एकदा चूक जरी झाली असेल तर तुम्ही ती चूक सुधारू शकता. हा व्हिडिओ तुम्ही आपल्या मित्रापर्यंत, आपल्या नातेवाईकापर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. अशा प्रकारे हा व्हिडिओ होता बांधकाम कामगारासाठी किंवा इतर बांधकाम कामगारासाठी ही जी आहे सूचना होती. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.